गुजरात उच्च न्यायालयाच्या निकालानुसार, निर्णयानुसार देशातील सर्व अंगणवाडी सेविकाताई व मदतनीसताई यांना शासकीय कर्मचाऱ्याचा दर्जा मिळाला पाहिजे. त्यांचे काम आणि कार्य पाहता हे त्यांचा हक्क आहे आणि तो त्यांना मिळालाच पाहिजे. त्याचबरोबर त्यांना जे सरकारी कर्मचाऱ्यांना लागू असलेला बोनस, भत्ता, पी एफ, त्याचबरोबर ग्रॅज्युटी, पेन्शन, इतर प्रकारचे जे लाभ असतात ते सर्व लाभ त्यांना मिळायला पाहिजे असं गुजरात हायकोर्टानं निर्णय दिलेला आहे. आणि त्यांनी केंद्र सरकारला सुद्धा सहा महिन्यामध्ये याची नीती एक तयार करण्यासाठी सांगितलेली आहे आणि लवकरच त्यांना आता सहा महिन्याच्या अंदर अंदर त्यांना एक नीती तयार तयार करावी लागणार आहे. आणि त्याचबरोबर आता ते नीती तयार करून ते अंगणवाडी सेविकाताई व मदतनीसताई यांच्यावर लागू करणार आहेत. कारण की आता केंद्र सरकारला सुद्धा असे आदेश दिलेले आहेत गुजरात हायकोर्टानं. तर गुजरात हायकोर्टाच्या निकालानुसार तुम्हाला नियमितीकरण हे तुमचा हक्क आहे आणि तो तुम्हाला मिळणारच आहे. आज ना उद्या, काही दिवस टाईम लागेल, दोन महिने म्हणा, चार महिने म्हणा, एक वर्ष म्हणा, परंतु लवकरच ते होणार आहे. आणि त्याबद्दलच आज एक मोठं विधान समोर आलेलं आहे आणि असं समज असं वाटत आहे की आता यासाठीचे जे हालचाली आहेत ते सुरू होणार आहेत लवकरच. तर संपूर्ण व्हिडिओ बघूया. मी देवानंद गवांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. तर अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई, तुम्हाला माहीतच असेल की आपण आपल्या या चॅनलवर अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई, आशा कार्यकर्ताताई, तसेच गट प्रवर्तकताई, त्याचबरोबर लाडक्या बहिणींसंबंधीचे, त्याचबरोबर जे शासकीय योजना येतात त्यासंबंधीचे नवीन जी आर येत असतात त्यासंबंधीचे सर्व व्हिडिओज आपण आपल्या चॅनलवर टाकत असतो. तर तुम्ही चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, कारण माझे नवीन नवीन व्हिडिओ असतील ते तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. त्यासाठी तुम्हाला बेल आयकॉन प्रेस करावा लागेल आणि ऑल नोटिफिकेशन जे असते त्याला सिलेक्ट करून ठेवावं लागेल. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया आणि जाणून घेऊया नेमकी काय माहिती आहे, नेमक्या काय हालचाली चालू झालेल्या आहेत महाराष्ट्रामध्ये आणि संपूर्ण माहिती जाणून घेऊया. आणि ताईंनो, एक गोष्ट तुम्हाला आणखी मी सांगू शक इच्छितो की आपल्या चॅनलवर जास्तीत जास्त आपल्या चॅनलवर हे व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळणार आहेत. तुमच्या नियमितीकरणाबद्दलचे, तुमच्या शासकीय दर्जा तुम्हाला मिळावा याबद्दलचे एक हे चळवळ जे चालू आहे तुमची, त्याचा हिस्सा म्हणून आपलं हे चॅनल आपण चालू केलेलं आहे. आणि तुमचे जे समस्या मागण्या असतील किंवा विविध प्रकारचे जे तुमच्या बातम्या असतील त्या प्रकारचे सर्व व्हिडिओज किंवा नियमितीकरणाबद्दलचे, तुमच्या पेन्शनबद्दलचे, ग्रॅज्युटीबद्दलचे सर्व व्हिडिओज आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळत असतात. तर चला लवकरात लवकर पाहूया की तुमच्या जे नियमितीकरणाबद्दलच्या शासकीय दर्जा तुम्हाला मिळावा याबद्दलच्या कोणत्या नेमक्या हालचाली आपल्या महाराष्ट्रामधील विधानसभेत चालू झालेल्या आहेत हे आपण बघून घेऊया.
आज आपण सभागृहात करतोय, पण खरं आठ मार्च हा महिला दिवस आहे. अध्यक्ष महाराज, समग्र शिक्षा योजनेतील कंत्राटी कर्मचाऱ्यांचं आझाद मैदानावर पहिल्या दिवशीपासूनच, म्हणजे आपल्या अधिवेशनाच्या पहिल्या दिवशीपासूनच बेमुदत उपोषण सुरू आहे. अंगणवाडी मदतनीस आणि शिक्षिकांचंही बेमुदत उपोषण चालू आहे आणि कडक ऊन असल्यामुळे तिथं काल महिला बेहोश झाल्यात अशी परिस्थिती आहे.
मला आपण राज्यपालाच्या अभिभाषण उत्तर देता आहात आणि आपण त्याच्यामध्येही लाडकी बहीण आणि या सगळ्या गोष्टीचा उल्लेख केलेला आहे. मला असं वाटतं की माननीय मुख्यमंत्री महोदय, आपण या समग्र शिक्षण योजनेअंतर्गतल्या याच्यामध्ये काही लोकांना रेग्युलर केलं आणि काही लोकांना आपण त्याच्यात रेग्युलर केलेलं नाही. हे रेग्युलर करण्याच्या बाबतची भूमिका आहे. एकाला एक वेगळा न्याय आणि त्याच याच्यामधल्या दुसऱ्याला दुसरा न्याय असं करता येणार नाही. अंगणवाडी शिक्षिका आणि मदतनीसच्या बाबत सुद्धा आपली भूमिका आपण स्पष्ट केलेली होती, पण अजूनपर्यंत घोषणा केलेली आहे पण त्याची अंमलबजावणी झालेली नाही. आणि मला आपल्याला नम्र विनंती आहे की ते आंदोलन तिथं चाललेलं आहे, उन्हाचा कडाका वाढत चाललेला आहे, काही घटना होऊ नये याची काळजी घेतली पाहिजे आणि ते आंदोलन त्यांच्या मागण्या मान्य करून ते आंदोलन सोडवलं गेलं पाहिजे. एवढीच माझी आपल्याला या पॉइंट ऑफ इम्प्रेशनच्या माध्यमातून माहिती.
माननीय नानाभाऊंनी जो विषय या ठिकाणी निदर्शनास आणून दिलेला आहे, संबंधित मंत्र्यांना सांगण्यात येईल, त्यांच्या शिष्टमंडळाशी चर्चा करून त्यांच्या काय मागण्या आहेत त्या समजून कशा सोडवता येतील याकरता पुढाकार घ्यायला संबंधित मंत्री त्याच्यामध्ये लक्ष घालतील.
तर तुम्ही ऐकलंच असेल, अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई नाना पटोले यांनी स्वतः स्पष्ट सांगितलेलं आहे विधानसभेमध्ये की काही जे कंत्राटी कर्मचारी आहेत त्यांना त्यांना तर नियमित केल्या जात आहे, परंतु काहींना नाही. म्हणजे हा जो दुराभाव आहे हा झाला नाही पाहिजे. जे कंत्राटी कामगार आहेत किंवा मग कंत्राटी सेवेत जे कर्मचारी आहेत त्यांनासुद्धा आता सर्वच त्यांना नियमित करण्यात यावं, त्यांना सरकारी कर्मचाऱ्यांना दर्वा दर्जा देण्यात यावा, याबद्दल सरकारनं पावलं उचलायला पाहिजेत असं त्यांचं म्हणणं होतं. त्याचबरोबर अंगणवाडी सेविकाताई व मदतनीसताई यांच्याबद्दलसुद्धा त्यांनी म्हटलेलं आहे की यांनासुद्धा आता आझाद मैदानावर ते आंदोलन, धरणे आंदोलन करत आहेत त्यांच्या हक्कासाठी, आणि त्यामध्ये आता ऊन तापत आहे, त्यामुळे उन्हाच्या उन्हाच्या या कडाक्यानं त्यांना काही झालं किंवा मग आणखीन इतरही काही प्रॉब्लेम आला तर मग हे होऊ नये त्यासाठी सरकारनं पावले उचलली पाहिजे आणि लवकरच त्यांचं जे नियमितीकरण आहे, त्यांना जो सरकारी कर्मचाऱ्याचा दर्जा त्यांना पाहिजे आहे, त्यांचा जो हक्क त्यांना पाहिजे आहे तो त्यांना देण्यात यावा. त्याचबरोबर त्यांचे ग्रॅज्युटी आहे, पेन्शन आहे, इतर सर्व जे काही मागण्या आहेत त्यावर सरकारनं विचार करून विचार करायला पाहिजे आणि लवकरात लवकर त्यांच्या मागण्या मान्य करायला पाहिजेत असं श्री नाना पटोले यांनी विधानसभेत सांगितलेलं आहे, म्हटलेलं आहे. तर त्यावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलेलं आहे की संबंधित मंत्री यामध्ये लक्ष घालणार आहेत आणि लवकरच त्यांच्या मागण्या यावर संबंधित जे मंत्री आहेत, जसं की महिला व बाल विकास मंत्री आहेत ज आदित्य तटकरे आणि आणखीनही काही जे मंत्री आणि शिष्टमंडळ आहेत, तुमच्या शिष्टमंडळाला भेटून त्यावर उपाययोजना करून मग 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 तुम्हाला जे आहे नियमित नियमितीकरण किंवा मग तुमचं जे पेन्शन आहे, ग्रॅज्युटीबद्दलचा मुद्दा आहे याबद्दल विचार करून ते तुम्हाला आता देण्यात येणार आहे. म्हणजे हालचाली सुरू झालेल्या आहेत, मुद्दा उचललेला आहे आणि विधानसभेमध्ये नाना पटोले यांनी हा मुद्दा उचललेला आहे तुमच्या नियमितीकरणाबाबतचा. तर तुमच्यासोबतच जे कंत्राटी कर्मचारी आहेत त्यांचासुद्धा मुद्दा त्यांनी तिथं उचललेला आहे. म्हणजे आता तुम्हाला नियमितीकरण म्हणजे शासकीय कर्मचाऱ्याचा दर्जा जो आहे तो लवकरच मिळणार आहे असं आता वाटत आहे, कारण की आता हालचाली सुरू झालेल्या आहेत. श्री देवेंद्र फडणवीस जे मुख्यमंत्री आहेत त्यांच्या कानावर सुद्धा ही गोष्ट आलेली आहे आणि त्यांच्या ध्यानात सुद्धा ही गोष्ट आहे आणि त्यांनी संबंधित जे मंत्री आहेत त्यांना आता ते आदेश देऊन याबद्दल काय करा करायला पाहिजे आणि लवकरात लवकर यांना कसं तुम्हाला पेन्शन किंवा ग्रॅज्युटी किंवा मग नियमितीकरण कसं करता येईल याबद्दलचे ते आता नीती धोरण तयार करतील आणि लवकरच तुम्हाला शासकीय कर्मचाऱ्याचा दर्जा मिळणार आहे असं वाटत आहे. तर अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई, एक गोष्ट तुम्हाला आणखीन मी सांगू इच्छितो की तुम्हा तुमच्याबद्दल जे काही शासन निर्णय येत असतात, शासन जी आर येत असतात, त्याचबद्दल कोर्टाचे निर्णय येत असतात, त्याचबरोबर सरकार काय म्हणतंय तुमच्याबद्दलच्या मागण्यांबद्दल, याबद्दलची माहिती, संपूर्ण माहिती तुम्हाला माहीत पडावी आणि तुम्हाला सखोल माहिती माहीत पडावी, जेणेकरून तुम्हाला सर्व काही तुमच्या मागण्यांबद्दल म्हणा, तुमच्याबद्दल, तुमच्या नियमितीकरणाबद्दल म्हणा किंवा मग तुमच्या पेन्शन ग्रॅज्युटीबद्दल म्हणा, सरकार काय हालचाली करत आहेत किंवा मग शासन निर्णय काय म्हणत असतात, त्याचबरोबर कोर्टाचे जे निर्णय आहेत ते तुमच्यासाठी काय आलेले आहेत त्याबद्दलची संपूर्ण माहिती मी आपल्या चॅनलवर टाकत असतो. आणि तुमच्या चळवळीतील हे माझा एक छोटासा प्रयत्न आहे की मी तुमच्या तुम्हाला सहभाग देऊ शकतो. तुमची जे मागण्या आहेत, तुमच्या जे विचार आहेत, तुमच्या ज्या समस्या आहेत ते सरकारपर्यंत आमच्या चॅनलच्या माध्यमातून पोहोचल्या पाहिजेत, हेच यामागचा उद्देश आहे आणि तुम्हाला लवकरात लवकर तुमचे हक्क मिळाले पाहिजे आणि म्हणूनच आपण या चॅनलवर तुमच्यासाठी एक छोटासा प्रयत्न करत आहे. तर अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई, तुम्हाला माहीतच असेल की गुजरात हायकोर्टानं माग दोन चार महिन्या अगोदर, चार पाच महिने झाले असतील, तर चार महिन्या अगोदर तुमच्यासाठीच एक महत्त्वपूर्ण निर्णय दिलेला आहे, ज्यामध्ये त्यांनी तुमच्या नियमितीकरणाबद्दलचा तुमचं जे सरकारी कर्मचाऱ्याचा दर्जा आहे तो तुम्हाला देण्यात यावा अशा प्रकारचा निर्णय देण्यात आलेला आहे. तुम्हाला कर्मचाऱ्याचा दर्जा तर शासकीय कर्मचाऱ्याचा दर्जा तर मिळालाच पाहिजे, त्याचबरोबर ग्रॅज्युटी पेन्शन याबद्दलची सुद्धा त्यामध्ये विधान केलेलं आहे. कारण की तुम्हाला चतुर्थ श्रेणी पद जे मग अंगणवाडी मदतनीस ताई आहेत यांना चतुर्थ श्रेणी पद मिळावं, त्याचबरोबर जे सेविका ताई आहेत त्यांना तृतीय श्रेणी पद मिळावं कर्मचाऱ्यांचं, शासकीय कर्मचाऱ्यांचं, अशाबद्दलचे पूर्ण त्यामध्ये निर्णय त्यांनी दिलेला आहे. आणि याबद्दलचा व्हिडिओसुद्धा आपल्या चॅनलवर मी टाकलेला आहे, तुम्ही जर तो बघितला नसेल तर चॅनलवर जाऊन तुम्ही बघू शकता. तर गुजरात हायकोर्टच्या निर्णयानुसार उच्च जे न्यायालय आहे गुजरातचं, त्यांनी निर्णय दिलेला आहे. तर केंद्र सरकारला सहा महिन्यामध्ये नीती तयार करायला सांगितलं होतं, चार पाच महिने उलटून गेले, आता एक दोन महिनाच, एक ते दीड महिनाच राहिलेला आहे बाकी आणि लवकरच तुमच्याबद्दलची माहिती समोर येणार आहे. आता केंद्र सरकार काय विचार करते तुमच्या या निर्णयावर, गुजरात हायकोर्टाच्या या निर्णयाबद्दलची संपूर्ण माहिती आपण आपल्या चॅनलवर टाकणार आहोत, कारण की आता केंद्र सरकार लवकरच आपला निर्णय देणार आहे तुमच्या नियमितीकरणाबद्दलचा. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.